नैऋत्य चीनमधील गुईझोऊ या प्रांतामध्ये जगातील सर्वात उंच ठरणारा हुआजियांग ग्रँड कॅनियन ब्रिज नुकताच रोषणाईच्या चाचण्यांमधून गेला. प्रांतीय सरकारनं दिलेल्या माहितीनुसार हा पूल 2890 मीटर लांब आहे आणि त्याचा मुख्य गाभा 1420 मीटर आहे. नदीच्या पृष्ठभागापासून 625 मीटर उंचीवर असल्यामुळे हा पूल जगातील सर्वात उंच आणि डोंगराळ भागामध्ये बांधलेला जगातला सर्वात मोठा गाभा असलेला पूल ठरेल. 3 वर्षांपासून अधिक काळ बांधकाम सुरू असलेला हा पूल 28 सप्टेंबर रोजी वाहतुकीसाठी खुला होणार आहे. गुईझोऊ या प्रांतामध्ये 32,000 पेक्षा अधिक पूल पूर्ण झालेत. जगातील 100 सर्वात उंच पुलांपैकी जवळजवळ अर्धे पूल याच प्रांतात आहेत. चीनमध्ये रागासा वादळानं धुमाकूळ घातलाय. चक्रीवादळ रागासा आहे, त्यामुळे परवा फिलिपिन्स, तैवान, हाँगकाँग आणि चीनमध्ये मुसळधार पाऊस कोसळला, ज्यामुळे पूरस्थिती निर्माण झाली होती. तैवानमध्ये पुरामुळे धरण फुटलं. हाँगकाँगमध्ये 200 किलोमीटर प्रतितास वेगानं वारे वाहत होते आणि 197 मिलीमीटर पाऊस पडला. यामध्ये आतापर्यंत 90 लोक जखमी झालेले आहेत, तर 53,000 पेक्षा अधिक झाडं उन्मळून पडली आहेत. तैवानमध्ये 14 जणांचा मृत्यू झाला आणि 11 जण बेपत्ता झाले होते. दक्षिण युक्रेनमधील खेरसन शहरावर रशियानं भीषण हल्ला केला. या हल्ल्यामध्ये एका व्यक्तीचा मृत्यू झाला तर 8 लोक जखमी झालेत. किमान 7 Su-34 Russian विमानांनी खेरसन शहरावर हल्ला केल्याची माहिती स्थानिक प्रशासनाकडून दिली गेली आहे. तर रशियानं एका तासाच्या आत शहरावर जवळपास 15 ग्लाइड बॉम्ब टाकल्याची सुद्धा माहिती आहे. या हल्ल्यामध्ये एक प्रशासकीय इमारत आणि 9 घरांचं मोठं नुकसान झालं. युक्रेनच्या हवाई दलानं रात्रीच्या वेळी डागलेल्या 154 रशियन ड्रोनपैकी 128 ड्रोन निष्क्रिय केले असल्याची माहिती हवाई दलाकडून दिली गेली आहे. इस्रायलने गाझा शहरावर हल्ले सुरूच ठेवले. त्यामध्ये आता गाझात एक मोठा स्फोट झाला आणि नंतर परिसरामध्ये धुराचे लोट दिसले. इस्रायलने या महिन्याच्या सुरुवातीला गाझा शहरामध्ये जमिनीवरील दुसरं मोठं ऑपरेशन केलेलं आहे. गाझाच्या आरोग्य मंत्रालयाच्या मते इस्रायलच्या मोहिमेमध्ये 65,000 पेक्षा अधिक लोकांचा मृत्यू झाला आणि 1.5 लाखापेक्षा अधिक लोक जखमी झालेत. मृतांपैकी जवळपास अर्धे लोक महिला आणि लहान मुलं असल्याची माहिती आहे. आतापर्यंत या संघर्षात मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाली आहे. गेल्या 3 वर्षांपासून सुरू असलेल्या रशिया युक्रेन युद्धामुळे संपूर्ण जग विभागलं गेलंय. रशिया आणि युक्रेनच्या युद्धाची झळ ही देशांना सुद्धा बसलेली आहे. भारताला सुद्धा युद्धाचा फटका बसलाय. रशियाने युक्रेनसोबत युद्ध करण्यासाठी विविध आकर्षणं दाखवली. अनेक भारतीयांना सैन्यात दाखल करून घेतलं होतं. मात्र रशियानं अनेक भारतीय सैनिकांना युक्रेनमध्ये लढण्यासाठी सोडून दिलं आणि त्यामुळे काही भारतीयांचा त्यात मृत्यू देखील झाला. याच पार्श्वभूमीवर परराष्ट्र मंत्रालयाने भारतीयांना रशियन सैन्यातील नोकरीच्या ऑफरपासून दूर राहा असं आवाहन केलंय.
इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी संयुक्त राष्ट्र महासभेत त्यांच्या बहुप्रतीक्षित भाषणात अतिरेक्यांकडून होत असलेल्या धोक्यांसंदर्भात लक्ष केंद्रित केलं. नेतन्याहू यांनी जागतिक समुदायाला सांगितलं की इराण समर्थित अतिरेकी गट मध्यपूर्वेत आणि जगाच्या शांततेसाठी मोठा धोका निर्माण करतात. त्यांनी हमास आणि हिजबुल्ला यासारख्या संघटनांचा उल्लेख केला, ज्यांना ते शांतता आणि स्थिरतेचे शत्रू मानतात. शिवाय केवळ इराणचा अणु कार्यक्रमच नाही तर त्यांच्या दहशतवादी संघटनांना सुद्धा मिळणारा पाठिंबा आंतरराष्ट्रीय चिंतेचा विषय आहे, असं बेंजामिन नेतन्याहू म्हणाले. इराणच्या अणुकेंद्रांवर झालेला हल्ला इतिहासामध्ये नोंदवला जाईल असं इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी म्हटलंय. इस्रायली फायटर पायलट आणि अमेरिकेच्या B-2 पायलटने इराणच्या अणुसंवर्धन केंद्रांवर बॉम्बफेक केली आणि याच्यामध्ये धाडसी आणि निर्णायक कारवाईबद्दल नेतन्याहू यांनी ट्रम्प यांचे आभार मानू इच्छितो असं म्हटलंय. सतत वाढत असलेल्या संघर्षादरम्यान नेतन्याहू सध्या आंतरराष्ट्रीय स्तरावर एकटे पडलेत आणि त्यांच्यावर युद्ध गुन्ह्यांचे आरोप आहेत. शिवाय युद्ध थांबवण्यासाठी त्यांच्यावर दबाव सुद्धा वाढतोय. संयुक्त राष्ट्रांच्या महासभेचे मोठे व्यासपीठ त्यांना आंतरराष्ट्रीय समुदायाच्या टीकेला जबाब देण्याची संधी होती. येमेनची राजधानी साना शहरावर इस्रायलनं हवाई हल्ले केले. या हवाई हल्ल्यांमध्ये 9 जणांचा मृत्यू झाला. या हल्ल्यामध्ये 4 लहान मुलांसह 2 महिला आणि 3 वृद्ध अशा एकूण 9 लोकांचा मृत्यू झाला. 59 मुलं, 35 महिला आणि 80 वृद्धांसह अनेक लोक जखमी झालेत. मदतकार्य सुरू असून मृतांचा आकडा वाढण्याची भीती आहे. इस्रायलनं हौथींच्या लष्करी तळांना लक्ष्य केल्याचं म्हटलं जात आहे, पण हौथींनी निवासी भागांवर हल्ला झाल्याचा दावा केलेला आहे. हल्ला झालेल्या ठिकाणी मदतकार्य सुरू आहे. मृतांचा आकडा आणखी वाढू शकतो. दक्षिण कोरियामध्ये वित्त कर्मचाऱ्यांनी वेतन आणि कामाच्या वेळेसाठी संप पुकारला होता. हजारो युनियन सदस्य जास्त वेतन आणि कामाचे तास कमी करण्याच्या मागणीसाठी सोल या ठिकाणी जमले होते. युनियननं आयोजित केलेली ही 3 वर्षातली पहिली देशव्यापी रॅली होती. यापूर्वी सप्टेंबर 2022 मध्ये असा संप झाला होता. मात्र अपेक्षेपेक्षा कमी कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतल्यामुळे बँक कामकाजावर फारसा परिणाम झाला नव्हता. यावेळी व्यावसायिक बँकांमधील कर्मचाऱ्यांचा समावेश असलेल्या कोरिया फायनान्शियल इंडस्ट्री युनियनच्या सदस्यांनी वेतनामध्ये 3.9% वाढ करण्याची मागणी केली. हिंदी महासागरातील बेट असलेल्या मादागास्कर या देशामध्ये संचारबंदी लागू केली आहे. पाणी आणि वीज कपातीमुळे संतप्त नागरिकांनी सरकारच्या विरोधात निदर्शनं केली होती आणि या आंदोलकांना रोखण्यासाठी पोलिसांनी रबर बुलेट्स आणि अश्रुवायूचा वापर केला आणि संतप्त आंदोलकांनी रस्त्यावर टायर्स सुद्धा जाळले, दगडांनी रस्ते अडवले. देशामध्ये इलेक्ट्रॉनिक दुकानं आणि बँकांमध्ये लुटीच्या घटना देखील घडल्या. याच पार्श्वभूमीवर देशामध्ये आता संचारबंदी लागू केली आहे. पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेतील भाषणामुळे चांगलेच चर्चेत आले. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत AIवर बोलताना पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ वारंवार अडखळत होते. त्यांचं हे भाषण समाज माध्यमांवर व्हायरल होत आहे. त्यांनी भारताच्या ऑपरेशन सिंदूरचा उल्लेख करून AI आधारित शस्त्रास्त्रांच्या वापरावर गंभीर प्रश्न उपस्थित केले. वारंवार अडखळत आणि चुकीचे उच्चार केल्यामुळे त्यांचं भाषण सध्या व्हायरल होत आहे.
संयुक्त राष्ट्रसंघाच्या न्यूयॉर्क इथे मुख्यालयाबाहेर बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांच्या समर्थकांनी विद्यमान पंतप्रधान मोहम्मद युनुस यांच्या विरोधात जोरदार आंदोलन केलं. मोहम्मद युनुस संयुक्त राष्ट्र महासभेच्या सत्रासाठी न्यूयॉर्कमध्ये उपस्थित होते. यावेळी हसीना यांच्या अवामी लीग पक्षाच्या समर्थकांनी त्यांच्या विरोधात जोरदार घोषणा दिल्या. युनुस यांनी बेकायदेशीररित्या सत्ता बळकावली आणि ते बांगलादेशमधल्या अल्पसंख्याकांवरील कथित हल्ल्यांसाठी जबाबदार आहेत असा आरोप या आंदोलकांनी केला. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी शुक्रवारी संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत पुन्हा एकदा खोटा दावा केला. ऑपरेशन सिंदूरवेळी पाकिस्तानी हवाई दलानं भारताची 7 भारतीय विमानं पाडल्याच्या वल्गना त्यांनी केल्या. पाकिस्ताननं याआधी सुद्धा अनेकदा हा दावा केलेला आहे, कुठलेच पुरावे मात्र दिले नाहीत. यावर्षी मे महिन्यामध्ये माझ्या देशाला पूर्वेकडील आघाडीवरून विनाकारण आक्रमणाचा सामना करावा लागला असा दावा त्यांनी केला आणि त्याला आमचा प्रतिसाद स्वसंरक्षणाच्या अनुषंगानं होता. आम्ही त्यांना अपमानास्पदरित्या माघारी पाठवलं असं शाहबाज शरीफ संयुक्त राष्ट्रांच्या परिषदेत म्हणाले. मोल्दोव्हात रविवारी 101 जागांसाठी नवीन विधानमंडळ निवडण्यासाठी मतदान होणार आहे. या निवडणुकीकडे युरोपियन युनियनचं सदस्यत्व मिळवण्याच्या दिशेनं मोल्दोव्हाचा प्रवास सुरू राहणार की रशियाशी अधिक जवळीक साधणार याचा निर्णय निवडणुकीत होणार आहे. या निवडणुकीपूर्वी अनेक ऑनलाईन निरीक्षण गटांनी रशियाकडून ऑनलाईन प्रचार करत दिशाभूल केली. मोल्दोव्हा युरोपियन युनियनमध्ये सामील होण्याच्या मार्गावर आहे, त्यामुळे रशिया या निवडणुकीवर लक्ष ठेवून आहे.